सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश br Gavai यांच्यावर काल म्हणजे सोमवारी एका वकिलाने बूट फेकण्याचा अयशस्वी असा प्रयत्न केला. यानंतर या घटनेविरोधात देशभरात संतापाची लाट चांगलीच उसळली आहे. सरन्यायाधीश br Gavai हे महाराष्ट्राचे असल्याने राज्यभरातही अनेक ठिकाणी याचा निषेध नोंदवण्यात येत आहे. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके News 24 Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. सरन्यायाधीश br Gavai यांच्यावर काल म्हणजे सोमवारी सर्वोच्च न्यायालयात एका 71 वर्षीय वकिलाने बूट फेकण्याचा अयशस्वी असा प्रयत्न केला होता. आरोपी वकिलाचे नाव म्हणजेच राकेश किशोर असे असून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते, परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या रजिस्टरनी कायदेशीर कारवाई करण्यास नकार दिल्यानंतर आरोपी वकील राकेश किशोर यांची सुटका करण्यात आली. या सर्व प्रकरणानंतर वकील राकेश किशोर यांनी आणखीन एक वादग्रस्त असं वक्तव्य केलं आहे. राकेश किशोर याने बूट फेकल्यानंतरही सरन्यायाधीश गवई यांच्या मनाचा मोठेपणा दाखवत त्यांनी त्यांच्यावर कोणताही गुन्हा हा दाखल न करता त्यांना माफ केले. मात्र तरीही राकेश किशोर यांचा मुजोरेपणा कायम आहे. प्रसार माध्यमांशी बोलत असताना ते म्हणाले की, परमात्म्याने माझ्याकडून जे करवून घेतले ते मी केले. मला या गोष्टीचे कोणतेही दुःख नाही. मी कोणाचीही माफी मागणार नाही, असे वकील राकेश किशोर यांनी म्हटलं आहे. हे सर्व प्रकरण एकीकडे चालू असताना दुसरीकडे मात्र या संपूर्ण प्रकरणामुळे राज्यासह देशभरात संतापजनक लाट ही उसळली आहे. सरन्यायाधीश br Gavai यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार बारामतीमध्ये मूक आंदोलनाला बसले आहेत. एकीकडे युगेंद्र पवार आणि सुप्रिया सुळे बसलेले असताना दुसरीकडे मात्र आमदार रोहित पवार यांनी भाजपला लक्ष केंद्रित केले आहे. सरन्यायाधीश br Gavai यांच्यावरील हल्ल्याबाबत त्यांनी एक एक्स पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये ते म्हणाले आहेत की, सरन्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न म्हणजे संविधान आणि लोकशाहीवरील हल्ल्याचा हा प्रयत्न आहे. ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे. धातूर मातूर गोष्टींवर क्षणार्ध पोस्ट करणाऱ्या भाजप नेत्यांनी कालच्या घटनेवर जेव्हा जनतेतून संतापाची भावना उठू लागली तेव्हा 7-8 तासांनी प्रतिक्रिया दिली. याला काय बरं म्हणावं?
तसेच आमदार रोहित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने या संपूर्ण घटनेविरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये संविधान सन्मान आंदोलन आयोजित केले आहे. तसेच या संपूर्ण घटनेच्या चौकशी दरम्यान दिल्ली पोलिसांनी सरन्यायाधीश br Gavai यांच्यावर बूट फेकण्यामागचे कारण विचारले, तेव्हा त्यांनी मध्य प्रदेशातील खजुराहो मंदिरात संकुलात भगवान विष्णूंची मूर्ती पुन्हा बसवण्याच्या मागणीच्या याचिकेवरील अलीकडच्या सुनवाई दरम्यान सरन्यायाधीश br Gavai यांनी केलेल्या टिप्पणीवर ते नाराज आहेत असा दावा केला, असे कारण यावेळेस सांगण्यात आले. आणि यामुळेच आता हे संपूर्ण प्रकरण पुढे नेमकं कोणतं वळण घेणार हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी News 24 Maharashtra लाईव्हला सबस्क्राईब करा. धन्यवाद.